एका शेतकऱ्याने जमीन नाही विकली म्हणून त्याच्या अंगावरती डायरेक्ट घातलेली आहे थार. ही घटना घडली आहे मध्य प्रदेशातील गुना या जिल्ह्यामध्ये. महेंद्र नागर असं तिथल्या एका स्थानिक बीजेपीच्या नेत्याचं नाव आहे आणि त्याने तिथल्या शेतकऱ्याचा शेतकऱ्याची जमीन पाहिजे होती आणि तो शेतकरी त्याला विरोध करत असल्यामुळं त्या शेतकऱ्याला पहिल्यांदा रॉडनं बेदम मारहाण केली आणि त्यानंतर त्या शेतकऱ्याच्या अंगावरती थार गाडी घातली आणि यानंतर सुद्धा तो शांत बसला नाही. क्रूरतेचा कळस तर इथून पुढे सुरू होतोय, तो म्हणजे तो विवळत पडला होता आणि त्यानंतर कोणीही त्याला मदतीसाठी येऊ नये म्हणून हवेत बंदुकीचे बार करण्यात आले. कोणीही कोणताही इतर शेतकरी त्याच्या मदतीला आला नाही आणि तो शेतकरी तिथंच तडफडत मेला. त्या शेतकऱ्याच्या मदतीसाठी त्याची मुलगी ही धावून आली तर त्या मुलीला सुद्धा मारहाण केलेली आहे, तिला शिवीगाळ दिलेली आहे, शिवीगाळ केलेली आहे आणि त्यानंतर तिचे कपडे सुद्धा अंगावरचे फाडण्यात आले आहेत, असं मीडियासमोर बोलताना त्या मुलीनं सांगितले. म्हणजे तिथले गावकरी सगळे किती दहशतीत असतील बघा. आता या महेंद्र नागर याच्यासोबत अजून चौदा जणांवरती हत्येचा गुन्हा सुद्धा नोंद करण्यात आलेला आहे आणि तिथल्या गावकऱ्यांनी त्यानंतर या घटनेनंतर सांगितलं की याच्या अगोदर सुद्धा त्यांची दहशत इतकी आहे या गावामध्ये की या अगोदर सुद्धा पंचवीस शेतकऱ्यांनी कवडीमोल किमतीनं त्याला जमिनी विकलेल्या आहेत आणि जो त्याला विरोध करतोय त्याला गाव सोडावं लागतंय किंवा असंच काहीतरी त्याला धमकवलं जाते असं सांगितलं जाते. म्हणजे किती दहशत एखाद्या नेत्याची तिथं आहे. तर असे गावगुंड वेळीच ठेचलेले बरे, कारण कोणाचा तरी मृत्यू गेल्यानंतर प्रशासनाला जाग येण्याऐवजी जे यायच्या अगोदर हे दहशतीखाली असणारे शेतकरी मात्र दहशतमुक्त करण्याची ही काळाची गरज आहे.